नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी भरपूर महिलांनी अर्ज केलेला आहे आणि भरपूर अशा ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या याद्या पण लागायला चालू झालेल्या आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक जे पात्र महिला आहेत त्यांची यादी कशी बघायची आहे, सर्व जिल्ह्याची यादी तुम्ही कशी बघू शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सोबतच मित्रांनो, जो प्रत्येक महिलांनी अर्ज भरला आहे त्यांचा डाटाही लीक झालेला आहे व त्या डाटा लीक संबंधीची अपडेट आपण बघणार आहोत व याच्यावरती पर्याय काय राहणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला यादी कशी काढायची, सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोम ओपन करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता धुळे कॉर्पोरेशन असं मी सर्च केलेलं आहे. तुमच्या जिल्ह्याचं जे पण नाव आहे ते तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि पुढे कॉर्पोरेशन असं सर्च करा तुम्ही. त्याच्यानंतर मित्रांनो इथं खाली बघू शकतात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी, याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं असं जी असा इंटरफेस आहे तो ओपन होईल. आता इथं भरपूर असे वार्ड आहेत. आता हे वार्ड कुठून सापडायचं, तुमच्या जे मतदान कार्ड आहे त्याच्यावरती वार्ड बघा किंवा तुमच्या जवळपास ज्या वार्डामध्ये तुमचं मतदान होतं त्याप्रमाणे तुम्ही यादी डाउनलोड करू शकता. आता डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो अशी यादी ओपन होईल. आता मित्रांनो ही यादी ओपन झालेली आहे. आता इथं बघू शकतात अनुक्रमणिका दिलेला आहे, नाव दिलेलं आहे, पत्ता दिलेला आहे. आता जे डाटा लीक होण्याचं कारण म्हणजे इथं मोबाईल नंबर पण दिलेला आहे आणि हे जे पत्ता आहे संपूर्ण हा पण लीक झालेला आहे मित्रांनो. इथं जन्मतारीख पण लीक झालेला आहे. एवढी माहिती द्यायची गरज नव्हती मित्रांनो, तरी पण ही माहिती देण्यात आलेली आहे. आता भरपूर लोक ही माहिती घेतील आणि याचा दुरुपयोग करतील. आता इथं आधार नंबर पण हा पण हाईड केलेला नाही, पिनकोड पण आहे, जिल्हा आहे, तालुका आहे, गावाचं नाव आहे, महिलांचे लग्नापूर्वीचे नाव आहे. आता भरपूर इथे प्रॉब्लेम असा आहे की महिलांनी स्वतःचे नंबर दिलेले आहेत, त्याच्यामुळे ते नंबर सर्क्युलेट होऊ शकतात. यामुळेच ही जी यादी आहे मित्रांनो, ही यादी लवकरात लवकर यांनी याच्यावरती काहीतरी सोल्युशन आणावं व ही यादी जी पोर्टलवरून आहे ही काढून टाकावी व व्यवस्थित जी कोडिंगमध्ये यादी आहे ती कोडिंगमध्ये यादी इथं लावायचा प्रयत्न करावा मित्रांनो, नाहीतर असाच डाटा हा लीक होत जाईल, याचा दुरुपयोग भरपूर लोक करतील. इथं बँक अकाउंट नंबर पण बघू शकता तुम्ही, इथं बँक अकाउंट नंबर पण सिक्युअर केलेला नाही, बँक अकाउंट नंबर पण पूर्ण दिला आहे, IFSC code पण दिलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही यादी आहे, सर्व प्रॉब्लेमॅटिक यादी इथं आलेली आहे, आपल्याला बघायला भेटत आहे आणि सर्वांचा जो डाटा आहे तो लीक झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही अपडेट होती. आता याद्या तर लागल्या आहेत, त्याचप्रमाणे डाटा पण हा लीक झालेला आहे. तर मित्रांनो ही अपडेट सर्वात महत्त्वाची तुम्हाला जर वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये पण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.